पुरा कवीनां गणनाप्रसंगे कनिष्ठिकाधिष्ठित कालिदासः अद्यापि तत्तुल्य कवेरभावात अनामिका सार्थवती बभूव. पूर्वी एकदा महान कवींची गणना करण्याचं काम सुरू होतं. हातांच्या बोटांवर करंगळीपासून ते मोजायला सुरुवात झाली. पहिलं नाव अर्थातच कालिदासांचं होतं. त्यानंतर अजूनही कालिदासांच्या तोडीचा कोणीही कवी न सापडल्यामुळे करंगळी शेजारच्या बोटाचं अनामिका हे नाव सार्थ झालं. संस्कृतमधल्या श्रेष्ठ महाकवी कालिदासांना कवी कुलगुरू म्हणून संबोधलं जातं. कालिदासांच्या जन्मकाळ आणि जन्मस्थळाविषयी मतमतांतरं आढळतात. रघुवंश आणि कुमारसंभव ही महाकाव्य, ऋतुसंहार आणि मेघदूत ही खंडकाव्य आणि मालिकाविकाग्निमित्र, विक्रमोर्वशीय आणि अभिज्ञानशाकुंतल ही नाटकं त्यांनी लिहिली. शृंगार आणि करुण या दोन रसांचा वापर प्रामुख्याने कालिदासांच्या साहित्यकृतींमध्ये आढळतो. कालिदासांच्या साहित्यात अनेक वैविध्यपूर्ण आणि सौंदर्यपूर्ण उपमा पाहायला मिळतात. या उपमांमधील सौंदर्यामुळे उपमा कालिदासस्य ही गौरवोक्ती रूढ झाली. कालिदासांची जन्मतिथी उपलब्ध नाही आहे, पण मेघदूतातल्या आषाढस्य प्रथम दिवसे या शब्दयोजनेमुळे आषाढ प्रतिपदा हा दिवस कालिदास दिन म्हणून साजरा केला जातो. संस्कृत साहित्यातील कालिदास हे असे एकमेव साहित्यकार आहेत की ज्यांच्या काव्यातील एका उल्लेखामुळे आषाढ प्रतिपदा हा दिवस त्यांच्या नावाने ओळखला जातो. कालिदासांच्या अनेक साहित्यकृतींचा अनुवाद अनेक भारतीय आणि परदेशी भाषांमध्ये झालेला आहे. कालिदास हे केवळ कवी नव्हते, तर ते एक समाजशास्त्रज्ञ, एक मानसशास्त्रज्ञ, भूगोलतज्ञ आणि एक महान कलाकार व रसिक होते. सर विल्यम जोन्स यांनी कवी कालिदासांना भारताचा शेक्सपियर ही पदवी बहाल केली आहे. शेवटी म्हणावंसं वाटतं, महाकवी कालिदासम वंदे वाग्देवता गुरुम यज्ञाने विश्वमाभाती दर्पणे प्रतिबिंबवत.